नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी प्रिया पाडळीकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. ठाणे शहरात निवासी इमारत कोसळून 12 जणांचा मृत्यू तर 7 जण जखमी. रिझर्व्ह बँकेचं द्वैमासिक पतधोरण जाहीर, व्याजदरात कोणताही बदल नाही. संसदेत विरोधकांचा आजही गदारोळ, कामकाज ठप्प. पंतप्रधान संसदेचं महत्त्व कमी करत असल्याचा सोनिया गांधी यांचा आरोप, तर विरोधक विनाशकारी प्रवृत्तीचे असल्याचा भाजपाचा आरोप. राज्यातल्या 23 जिल्ह्यांमधल्या ग्रामपंचायत निवडणुकीसाठी मतदान सुरू, निकाल परवा जाहीर होणार. आणि कांद्याची साठेबाजी आणि काळाबाजार करणाऱ्यांविरोधात राज्य सरकारांनी तातडीनं कारवाई करण्याचं केंद्राचं आवाहन. आणि आता बातम्या विस्ताराने. ठाणे शहरातील नौपाडा परिसरातल्या बी केबिन भागातील कृष्णा निवास ही 3 मजली इमारत काल रात्री 2 वाजता पत्त्याच्या बंगल्याप्रमाणे कोसळली. या दुर्घटनेत 12 जण ठार झाले आहेत. या दुर्घटनेत जखमी झालेल्या 7 जणांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. मदत आणि बचाव कार्य आता संपलं आहे.
ही सकाळी आम्हाला माहिती मिळाली साधारणतः 2:55ला ठाणे DDMO कडून की ठाण्याच्या नौपाडा भागात बी केबिन एरिया आहे, तिथे G+3 storey building कोसळलेली आहे. त्यानंतर तुरंत आम्ही आमची टीम 3:20 तिथून मार्च केली आणि 4:10 टीम इथे पोहोचली आहे. आल्याबरोबर आम्ही परिस्थिती काय आहे याची पाहणी केली. त्यानंतर आमच्याकडे जे विशेष डॉग स्क्वॅड आहे, श्वान पथक, जे जिवंत लोकांना डेब्रीज खाली फसलेलं शोधू शकतं, त्याचा वापर केला आणि त्याने ज्या ठिकाणी दाखवलं त्या ठिकाणी सर्च सुरू केल्याबरोबर NDRFला आल्याबरोबर 5 जिवंत लोक सापडलेली आहेत.
50 वर्ष जुन्या कृष्णा निवास इमारतीत 4 कुटुंब राहत होती आणि ही दुर्घटना घडली तेव्हा सर्व रहिवासी झोपेत होते. ठाणे महानगरपालिकेनं ही इमारत धोकादायक घोषित केली होती. या इमारतीच्या तळमजल्यावरील दुकानात नूतनीकरणाचं काम सुरू होतं असं समजतं.
व्याजदरात कोणतेही बदल नसणारं रिझर्व्ह बँकेचं द्वैमासिक पतधोरण आज जाहीर करण्यात आलं. रेपो दर, रिव्हर्स रेपो दर तसंच रोख राखीवता प्रमाण दरात अर्थात CRR दरात कोणताही बदल करण्यात आलेला नाही. रेपो दर 7.25%, रिव्हर्स दर 6.25% तर CRR दर 4% कायम ठेवण्यात आला आहे. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर रघुराम राजन यांनी आज मुंबईत द्वैमासिक पतधोरण जाहीर केलं. 2015-16 या वर्षात सकल राष्ट्रीय उत्पादनाचा विकास दर 7.6% राहील असा अनुमान कायम असल्याचं राजन यांनी सांगितलं. मात्र त्यांनी किरकोळ महागाई दराबाबत चिंता व्यक्त केली. व्याजदरात याआधी करण्यात आलेल्या कपातीचे फायदे अद्याप सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवलेले नाहीत असं राजन यांनी सांगितलं. विकास दरात सुधारणा होण्याची आशा असली तरी निर्यातीबाबत मात्र राजन यांनी चिंता व्यक्त केली. आर्थिक धोरणांवर परिणाम करू शकणाऱ्या महागाईचा वाढता दर, मान्सून तसंच अमेरिकन फेडरल रिझर्व्हनी उचललेली पावलं या घटकांबाबतची अनिश्चितता येत्या काही महिन्यात दूर होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. लोकसभेत काँग्रेसच्या 25 सदस्यांना काही काळासाठी निलंबित केल्याचा विरोधकांनी आज दोन्ही सदनात निषेध केला. लोकसभेत काँग्रेस, तृणमूल काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसच्या सदस्यांनी सदनाच्या कामकाजावर बहिष्कार टाकला, तर डावे समाजवादी पार्टी आणि राजदच्या सदस्यांनी सभात्याग केला. निलंबन मागे घ्या अशी मागणी राजदचे जयप्रकाश नारायण यादव करत होते. त्याला सपा आणि डाव्या पक्षाच्या सदस्यांनीही पाठिंबा दिला. अण्णा द्रमुकचे नेते पी वेणुगोपाल यांचा अपवाद वगळता विरोधकांचं पहिल्या ओळीतलं बाक रिकामच होतं. काँग्रेस सदस्यांच्या निलंबनामुळे संतप्त झालेल्या काँग्रेस सदस्यांनी आज राज्यसभेत सरकारच्या हुकुमशाही वृत्तीचा जोरदार निषेध केल्यामुळे झालेल्या गदारोळानंतर राज्यसभेचं कामकाज दुपारपर्यंत आणि नंतर दिवसभरासाठी तहकूब करावं लागलं. दंडाला काळ्या पट्ट्या बांधून सरकारविरोधी घोषणा देत फलक उंचावत काँग्रेस सदस्यांनी हौद्यात धाव घेतली. आपल्याला न्याय हवा आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी मौन सोडा अशा घोषणा हे सदस्य देत होते. व्यापम आणि ललित मोदी मुद्दे या सदस्यांनी गदारोळातच उठवले. मद्यधुंद अवस्थेत बेदरकारपणे गाडी चालवल्याप्रकरणी ॲडव्होकेट जान्हवी गडकरला जामीन देऊ नये अशी मागणी मुंबई पोलिसांनी कुर्ला दंडाधिकारी न्यायालयाला केली आहे. जान्हवी गडकरनं मुंबईत पूर्वमुक्त मार्गावर बेदरकारपणे गाडी चालवून धडक दिल्यामुळे दोघांचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी जान्हवी गडकरचा जामीन अर्ज न्यायालयानं दोनदा फेटाळला. मात्र जान्हवी गडकरनं अशा प्रकारचा गुन्हा यापूर्वीही केल्याचं सांगत जामीन देऊ नये अशी मागणी मुंबई पोलिसांनी केली आहे. त्यामुळे या प्रकरणी उद्या सुनावणीची शक्यता आहे.
काँग्रेस पक्षाच्या 25 खासदारांच्या निलंबनाचा निषेध म्हणून आज काँग्रेस पक्षातर्फे संसद भवन परिसरात धरणं आणि निषेध आंदोलन करण्यात आलं. काँग्रेसनं लोकसभा कामकाजावर 5 दिवस बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतला असून संसद भवन परिसरात फलक फडकावून तसंच काळ्या फिती लावून काँग्रेस सदस्यांनी निषेध व्यक्त केला. काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी, उपाध्यक्ष राहुल गांधी, माजी पंतप्रधान मनमोहन सिंग, राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे तसंच इतर विरोधी पक्षांचे सदस्य या धरणं आणि निषेध आंदोलनात सहभागी झाले होते.
आज जो 25 लोगों को बाहर रख के वहां पर जो सदन में काम चलाने का काम कर रहे हैं, ये एंटी डेमोक्रेटिक है।
खासदार निलंबनाची कारवाई ही लोकशाहीची हत्या असल्याचं सोनिया गांधी यांनी सांगितलं. निलंबन म्हणजे विरोधकांचा आवाज दडपण्याचा सरकारचा प्रयत्न असल्याची टीकाही त्यांनी केली. पंतप्रधान संसदेचं महत्त्व कमी करत असल्याचंही त्या म्हणाल्या. काँग्रेस देशभर आंदोलन छेडणार असल्याचं राहुल गांधी यांनी सांगितलं. पुणे शहर काँग्रेसच्या वतीनं शहराध्यक्ष अभय छाजेड यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करून सरकारचा निषेध करण्यात आला. सरकारवर हुकुमशाही वृत्तीचा आरोप करत काँग्रेस आणि इतर विरोधी सदस्य निषेध करत असतानाच विरोधकच विनाशकारी प्रवृत्तीचे असल्याचा प्रत्यारोप भाजपानं केला आहे. विरोधकांनी धोरणं विकासविरोधी आणि अडथळा निर्माण करणारी आहेत अशा स्वरूपाचा ठराव आज भाजपा संसदीय मंडळाच्या बैठकीत संमत करण्यात आला. परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज तसंच राजस्थान आणि मध्य प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांच्या राजीनाम्याच्या मागणीवर विरोधक ठाम आहेत, मात्र त्यांच्या मागणीत तथ्य नसल्याचं भाजपाचं म्हणणं आहे. जबाबदार विरोधी पक्षाच्या भूमिकेपासून काँग्रेस दूर जात असून संसदेत विशेषतः राज्यसभेत संख्याबळाचा वापर करत नकारात्मक धोरणाचा अवलंब करत असल्याचंही भाजपानं म्हटलं आहे.
कांग्रेस पार्टी की संसद के अंदर नकारात्मक और अवरोधात्मक राजनीति पर एक प्रस्ताव सर्वसम्मति से पारित हुआ और उसमें स्पष्ट रूप से कहा गया है कि जो कांग्रेस पार्टी को जिस कंस्ट्रक्टिव अपोजिशन की भूमिका निभानी चाहिए, वो आज एक डिस्ट्रक्टिव अपोजिशन की स्थिति में आके खड़ी हो गई है।
राज्यातल्या 23 जिल्ह्यांमधल्या ग्रामपंचायतीसाठी तसंच पोटनिवडणुकीसाठी आज मतदान सुरू आहे. परभणी जिल्ह्यात 524 ग्रामपंचायतींपैकी 45 ग्रामपंचायतींमध्ये बिनविरोध निवड झाली. त्यामुळे 479 ग्रामपंचायती आणि 3 जागांसाठी पोटनिवडणुका होत आहेत. 3885 जागांसाठी 1,500हून जास्त मतदान केंद्र उभारण्यात आली आहेत. सोलापूर जिल्ह्यात 11 तालुक्यातल्या 114 ग्रामपंचायतीसाठी मतदान सुरू आहे. 128 पैकी 14 ग्रामपंचायतीत बिनविरोध निवडणुका झाल्या. अहमदनगर जिल्ह्यातल्या 687 ग्रामपंचायतीसाठी 14,000 उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. जिल्ह्यात 2808 केंद्रांवर मतदान होणार असून चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. सातारा जिल्ह्यातल्या 547 ग्रामपंचायतीच्या निवडणुकीसाठी प्रशासनानं चोख व्यवस्था ठेवली आहे. 8704 उमेदवार आपलं नशीब आजमावत असून सकाळपासून मतदान केंद्रांवर लांबच लांब रांगा लागल्या होत्या. सकाळी 11 वाजेपर्यंत 30% मतदान झालं. माण आणि कराड तालुक्यात किरकोळ मारामारीच्या घटना वगळता मतदान शांततेत सुरू आहे. रायगड जिल्ह्यात 23 ठिकाणी ग्रामपंचायतीच्या निवडणुका सुरू आहेत. सकाळपासून शांततेत आणि धीम्या गतीनं मतदान सुरू आहे. महाड तालुक्यात बिरवाडी इथं मतदान यंत्र बिघडल्यानं मतदारांना तासभर ताटकळावं लागलं. धुळे जिल्ह्यातल्या 164 ग्रामपंचायतीच्या निवडणुकीसाठी आज उत्साहात मतदान सुरू आहे. या निवडणुकीत 785 जागांसाठी सुमारे 3000 उमेदवार रिंगणात आहेत. वाशिम जिल्ह्यात 154 ग्रामपंचायतीमध्ये आतापर्यंत 22% मतदान झालं आहे. जिल्ह्यात आज जोरदार पाऊस झाला तरी नागरिकांनी उत्स्फूर्तपणे मतदानासाठी रांगा लावल्या होत्या. जळगाव जिल्ह्यात 15 तालुक्यातल्या 703 ग्रामपंचायतीच्या निवडणुकीसाठी मतदान सुरू आहे. 75 ग्रामपंचायतीत बिनविरोध निवडणुका झाल्या. हिंगोली जिल्ह्यात 408 ग्रामपंचायतीसाठी शांततेत मतदान सुरू आहे. 11:30 वाजेपर्यंत सुमारे 41% मतदान झाल्याची माहिती निवासी उपजिल्हाधिकारी प्रवीण फुलारी यांनी दिली आहे. ठाणे, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, नंदुरबार, पुणे यासह औरंगाबाद, उस्मानाबाद, जालना, चंद्रपूर, नागपूर, अकोला आणि बुलढाणा या जिल्ह्यातही या ग्रामपंचायत निवडणुका होत आहेत. या निवडणुकांचा निकाल येत्या 6 तारखेला होणार आहे. नागालँडमध्ये गेल्या कित्येक वर्षांपासून धुमसत असलेल्या बंडखोरीला विराम देऊन तिथे शांतता प्रस्थापित करण्याच्या उद्देशानं केंद्र सरकारनं काल एक ऐतिहासिक पाऊल उचललं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत काल भारत सरकार आणि Nationalist Socialist Council of Nagaland या फुटीरतावादी संघटनेत महत्त्वपूर्ण शांतता करार झाला. संघटनेचे प्रमुख टी मुईवाह, केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यावेळी उपस्थित होते. शांततेसाठी गेली 16 वर्ष सातत्यानं सुरू असलेल्या बोलण्यांची फलश्रुती हे या कराराचं वैशिष्ट्य म्हणता येईल. नॅशनलिस्ट सोशलिस्ट काउन्सिल ऑफ नागालँडनं युद्धबंदी कराराचं नेहमीच पालन केलं आहे. हा करार केवळ समस्येचं निराकरण नसून नव्या भविष्याच्या वाटचालीची सुरुवात आहे, असं पंतप्रधान यावेळी म्हणाले. ईशान्य भारतामध्ये शांतता राखण्याच्या दृष्टीनं या घडामोडीला ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झालं आहे.
हिंसा ने समस्याओं का समाधान नहीं किया है। यही रास्ता है जो रास्ता हमें आगे बढ़ाएगा। एनएससीएन देश के उन लोगों के लिए भी मार्गदर्शक बनेगा जो गलत रास्ते से निकल करके सही रास्ते पर आना चाहते होंगे, तो न सिर्फ नागालैंड का भविष्य लेकिन भारत में जहां जहां हिंसक घटनाओं के कारण परेशानियां हो रही हैं, उनका भविष्य बनाने में भी नागालैंड बहुत बड़ी भूमिका अदा करेगा।
कांद्याची साठेबाजी आणि काळाबाजार करणाऱ्यांविरोधात राज्य सरकारांनी तातडीनं कारवाई करावी असं आवाहन केंद्र सरकारनं केलं आहे. कांद्याच्या किमतीवर नियंत्रण ठेवण्याच्या दृष्टीनं आपल्या मंत्रालयानं अनेक पावलं उचलल्याचं अन्नधान्य मंत्री रामविलास पासवान यांनी काल नवी दिल्लीत पत्रकारांना सांगितलं. 10,000 टन कांदा आयात करण्याचा केंद्र सरकारचा विचार असून यामुळे देशातल्या बाजारपेठेत कांद्याचा पुरवठा वाढेल असं ते म्हणाले. नाफेडनं कांदा आयातीसाठी निविदा मागवल्या असून या आठवडा अखेरपर्यंत यासंदर्भात प्रक्रियेला अंतिम रूप देण्यात येणार आहे. लोकहितासाठी शासन विविध कल्याणकारी योजना राबवत असतं. या योजना नीटपणे लोकांपर्यंत पोहोचल्या तर याचा वेळप्रसंगी लोकांना कसा उपयोग होतो याचा प्रत्यय भंडारा जिल्ह्यात मांदेळ या गावी आला. पंतप्रधान जीवन ज्योती विमा योजनेच्या माध्यमातून कर्त्या कुटुंब प्रमुखाचा मृत्यू झाल्यानंतर त्याच्या पत्नीला या योजनेमुळे तत्काळ 2 लाख रुपये मिळाले.
मांदेल हे गाव भंडारा आणि गडचिरोलीच्या सीमेलगत आहे. या गावात पंतप्रधान जीवन ज्योती विमा योजनेची माहिती बँक अधिकाऱ्यांनी गावकऱ्यांना दिली आणि या योजनेचे रुपये 330 प्रत्येकी शासनाकडे जमा केले. योजनेत सहभागी झाल्यानंतर केवळ 5 दिवसानंतरच गावातील बुधेश्वर भर्रे यांचं अकस्मात निधन झालं. त्यांच्या विधवा पत्नीवर त्यामुळे आभाळच कोसळलं. 2 लहान मुलांचं संगोपन, त्यांचं शिक्षण कसं करावं असे अनेक प्रश्न कला भर्रे यांना पडले. मात्र पंतप्रधान जीवन ज्योती योजनेत सहभागी झाल्यामुळे बँकेने 1 महिन्याच्या आत 2 लाख रुपये त्यांच्या खात्यात जमा केले.
एक बाई आली होती ग्रामपंचायतमध्ये बँकेची, तिनं खाता खोलायला लावलं जीवन विमा म्हणून. खाता खोललं ना तो बँकेला गेला. मग 2-3 दिवसाच्या बाद का 5-6 दिवसाच्या बाद मरण पावला. 2 लाख मिळले तर आपला पोरा बारा पोसल, आपला पोट भरल.
या योजनेतून मिळालेल्या 2 लाख रुपयांमधून कला भर्रे आपल्या मुलांचं संगोपन करणार आहेत. शासनाची ही योजना गरिबांसाठी मोठा आधारस्तंभ बनत आहे.
सोलापूर इथं काल काँग्रेसच्या वतीनं भटक्या विमुक्त समाजाचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांनी मेळाव्याला मार्गदर्शन केलं. घटनेचे शिल्पकार डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या 125व्या जयंतीनिमित्तानं काँग्रेसच्या वतीनं सोलापूर जिल्ह्यात दलित मागासवर्गीयांचा मेळावा घेण्यात येणार असून या माध्यमातून समाजाचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न राहील असं शिंदे यांनी यावेळी सांगितलं. दलित मागासवर्गीयांना संघर्ष केल्याशिवाय जीवनात काहीच मिळत नाही असं ते म्हणाले. दलितांना न्याय मिळवून देण्यासाठी डॉ. बाबासाहेब आंबेडकरांनाही संघर्ष करावा लागला होता असं शिंदे यांनी यावेळी सांगितलं. पंडित नेहरूंनी भटक्या विमुक्तांना बंदिस्त कुंपणातून बाहेर काढून माणूस म्हणून जगण्याचा हक्क मिळवून दिल्याचं शिंदे म्हणाले. मुंबईचे आद्य शिल्पकार म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते जगन्नाथ शंकरशेठ उर्फ नाना शंकरशेठ यांच्या 150व्या पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या नियोजित स्मारकाचं भूमिपूजन तसंच त्यांच्या अर्धपूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण काल राज्यपाल चे विद्यासागर राव यांच्या हस्ते मुंबईत वडाळा इथे झालं. शिवसेना कार्याध्यक्ष उद्धव ठाकरे, महापौर स्नेहल आंबेकर, खासदार राहुल शेवाळे तसंच जगन्नाथ शंकरशेठ प्रतिष्ठानचे अध्यक्ष सुरेंद्र शंकरशेठ उपस्थित होते. आधुनिक मुंबईच्या उभारणीत Jamsetji Jejeebhoy, Bhaudaji Lad, David Sassoon, John Wilson, न्यायमूर्ती बदरुद्दीन तय्यबजी यांच्यासह अनेकांचा मोलाचा वाटा होता असे गौरवोद्गार राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी काढले. नाना शंकरशेठ हे केवळ एका जातीचे नव्हते तर ते सर्व समाजाचे नेते होते. असं एकही क्षेत्र नव्हतं की जिथं नानांनी काम केलं नाही असे गौरवोद्गार शिवसेना कार्याध्यक्ष उद्धव ठाकरे यांनी यावेळी काढले. तसंच मुंबई सेंट्रल रेल्वे स्थानकाला नाना शंकरशेठ यांचं नाव द्यावं अशी मागणी त्यांनी यावेळी केली. हरवलेल्या मुलांचा शोध घेण्याकरता 1 जुलै ते 31 जुलै 2015 दरम्यान राबवण्यात आलेल्या ऑपरेशन मुस्कान अंतर्गत नागपूर शहर पोलिसांनी 300च्या जवळपास नागरिकांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवलं आहे.
आपला मुलगा किंवा मुलगी हरवली आहे अशा पालकांची काय मनस्थिती असेल याची साधी कल्पनाही मन अस्वस्थ करून जाते. अशा घर सोडून गेलेल्या कुटुंबांच्या परिवारातील सदस्याला त्याच्या घरी पोहोचवून त्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवण्याची उत्तम कामगिरी ऑपरेशन मुस्कान अंतर्गत नागपूर शहर पोलिसांनी सामाजिक सुरक्षा पथकाच्या माध्यमातून केली आहे. रेल्वे स्थानक, बस स्थानकं, ट्रॅफिक सिग्नल, पाण्याच्या टाकीजवळ, गर्दीत, मंदिरात अशा विविध ठिकाणांहून या हरवलेल्या मुलांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. या मुलांनी घर सोडण्यामागे अनेक कारणं आहेत. यातली काही मुलं आई-वडिलांनी ओरडल्यामुळे घर सोडलेली, काही जणांचं प्रेम घरच्यांना मंजूर नसल्यानं घराबाहेर पडलेली, तर काहींचं घरचं वातावरण अनुकूल नसल्यानं रागावून बाहेर पडलेली अशा विविध कारणांमुळे घर सोडून गेली होती. यातील अनेक व्यक्तींना पोलिसांनी स्वयंसेवी संस्थेच्या माध्यमातून ताब्यात घेत त्यांच्या घरच्यांच्या स्वाधीन केलं आहे. 1 जुलै ते 31 जुलै दरम्यान राबवण्यात आलेल्या ऑपरेशन मुस्कान या मोहिमेअंतर्गत 619 अल्पवयीन मुलामुलींना पोलिसांनी त्यांच्या घरच्यांच्या स्वाधीन केलं आहे. यात काही ज्येष्ठ पुरुष आणि महिलांचाही समावेश आहे. नागपूर पोलिसांची ही कामगिरी अतिशय कौतुकास्पद आहे. कित्येक दुःखी आई वडिलांच्या चेहऱ्यावर यामुळे नव्यानं हास्य फुललं आहे.
कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी काढलेल्या आरक्षणाच्या सोडतीपैकी नागरिकांच्या मागास प्रवर्गाची सोडत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार काढली गेली नसल्याचं आढळल्यानं ही सोडत पुन्हा काढण्याचे आदेश निवडणूक आयोगानं पालिकेला दिले आहेत. त्यामुळे येत्या 6 ऑगस्टला ही सोडत पुन्हा काढण्यात येणार असल्याची माहिती कोल्हापूर महानगरपालिका आयुक्त पी शिवशंकर यांनी काल कोल्हापूर इथं पत्रकार परिषदेत केली. याचा परिणाम इतर आरक्षणावर होणार असल्यानं अनुसूचित जातीचे 11 प्रभाग वगळता इतर 70 प्रभागांसाठी आता नव्यानं आरक्षण सोडत काढण्यात येणार आहे. कोल्हापूर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी 31 जुलैला आरक्षण सोडत काढण्यात आली होती. ही सोडत काढताना नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी 22 जागांवर आरक्षण सोडत काढण्यात आली. यावेळी महिलांसाठी प्रभाग आरक्षित करण्यात आले. त्यानंतर उर्वरित जागांवर नागरिकांच्या मागास प्रवर्गातलं खुलं आरक्षण थेट जाहीर केलं. मात्र निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार पहिलं आरक्षण काढून उर्वरित आरक्षण महिलांसाठी जाहीर करावं अशी सूचना महापालिकेनं आयोगाला सादर केलेल्या अहवालात केली. ही चूक तांत्रिक बाबीमुळे झाल्याचं पी शिवशंकर यांनी सांगितलं. अपघातग्रस्तांना तात्काळ वैद्यकीय सुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी कोल्हापूर जिल्ह्यात 2 ट्रॉमा केअर सेंटर सुरू करण्याच्या प्रस्तावाला मान्यता देण्यात आल्याची माहिती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली. राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत जिल्हा आरोग्य अभियान समितीची बैठक काल कोल्हापूर इथं झाली, त्यावेळी पाटील बोलत होते. कोल्हापूर निपाणी आणि कोल्हापूर गगनबावडा या मार्गावर प्रत्येकी एक ट्रॉमा सेंटर सुरू करायला मान्यता देण्यात आली असल्याची माहिती त्यांनी दिली. जिल्ह्यातील आरोग्य सेवा अधिक दर्जेदार आणि सक्षम करायला सरकारचं प्राधान्य असल्याचंही पाटील म्हणाले. क्रीडा महर्षी हरिभाऊ साने यांच्या 8व्या स्मृतिदिनानिमित्त काल पुण्यात क्रीडा महर्षी हरिभाऊ साने प्रतिष्ठानच्या वतीनं विविध पुरस्कार प्रदान करण्यात आले. यामध्ये गायक स्वप्नील बांदोडकर यांना कलागौरव, हिंदकेसरी अमोल बराटे यांना क्रीडा गौरव, तर डॉक्टर आरती दातार यांना कला क्षेत्रासाठी आणि सुरेश गुजराती यांना क्रीडा क्षेत्रासाठी डॉक्टर प्र. ल. गावडे यांच्या हस्ते जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी पुरस्कारप्राप्त मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. रवी परांजपे, बाळ साने, आशिष केसकर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
मध्य प्रदेशातील इंदोर इथल्या ज्येष्ठ चित्रकार शुभा वैद्य यांच्या चित्रांचं प्रदर्शन मुंबईतल्या जहांगीर कला दालनात सुरू आहे. जे स्कूल ऑफ आर्ट्सच्या पदवीधर असलेल्या शुभा वैद्य यांनी या चित्रांमधून स्त्रीत्वाच्या विविध भावछटांचं उत्कट दर्शन घडवलं आहे. प्रभावी रंगछटांचा वापर करत स्त्रियांच्या भावविश्वाला एका वेगळ्याच मितीत त्यांनी सादर केलं आहे.
स्त्रीबरोबरच तिचं कुटुंबाशी असलेलं नातं, तिचं निसर्गाशी असलेलं नातं हे मी चित्रित केलेलं आहे. आणि हे चित्रण करत असताना फुलपाखरं, पक्षी, प्राणी ह्यांचं प्रतिकात्मक रूपही मी दाखवलेलं आहे. स्त्रीची विविध रूपं अलंकारिक शैलीत आहेत, व्हायब्रंट कलर्स आहेत, वॉर्म कलर्स मला खूप आवडतात आणि त्याचबरोबर काही पेंटिंग्स माझी शीतरंगसंगतीमध्ये सुद्धा आहेत.
शुभा वैद्य यांना राष्ट्रीय पातळीवर अनेक पुरस्कार मिळाले असून त्यांची काही चित्रं परदेशातही पोहोचली आहेत. हे प्रदर्शन येत्या रविवारपर्यंत रसिकांसाठी खुलं राहणार आहे. युरोपच्या दौऱ्यावर असलेल्या भारतीय हॉकी संघानं आपल्या दौऱ्याची सुरुवात विजयानं केली. फ्रान्सबरोबर काल झालेल्या हॉकी सामन्यात भारतीय संघानं 2-0 असा विजय मिळवला. सामन्याच्या पूर्वार्धात भारताच्या चिंगलेनसना सिंगनं पहिला गोल केला, तर उत्तरार्धात SV सुनीलनं दुसरा गोल केला आणि भारताला आघाडी मिळवून दिली. फ्रान्सनं गोल करण्याचा आटोकाट प्रयत्न केला, मात्र भारतीय संघानं त्यांना ती संधी मिळवू दिली नाही. त्यामुळे हा सामना भारतानं 2-0 असा जिंकला. बातमी क्रिकेटची. श्रीलंकेत होणाऱ्या 3 कसोटी क्रिकेट सामन्यांसाठी भारतीय क्रिकेट संघ कोलंबोत पोहोचला आहे. कर्णधार विराट कोहलीच्या नेतृत्वाखाली भारतीय संघाचा हा दुसरा दौरा आहे. श्रीलंकेत 22 वर्षांनंतर कसोटी क्रिकेटमध्ये विजय मिळवणं हे भारतीय संघाचं ध्येय असेल. येत्या 6 ऑगस्टपासून भारतीय खेळाडू 3 दिवसीय सराव सामना खेळतील. त्यानंतर 12 ऑगस्टला पहिल्या कसोटी सामन्याला सुरुवात होईल. दुसरा कसोटी सामना 20 ऑगस्टला तर तिसरा कसोटी सामना 28 ऑगस्टला कोलंबोमध्ये खेळला जाणार आहे.
मुसळधार पावसामुळे पश्चिम बंगाल आणि ओडिशात पूरस्थिती गंभीर आहे. केंद्र सरकारनं या ठिकाणी सतत लक्ष ठेवलं असून केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी काल या दोन्ही राज्यांच्या मुख्यमंत्र्यांशी बातचीत केली. या परिस्थितीवर नियंत्रण आणण्याच्या दृष्टीनं केंद्र सरकार सर्वतोपरी मदत करेल अशी ग्वाही राजनाथ सिंह यांनी यावेळी दिली. पश्चिम बंगाल, राजस्थान आणि गुजरातमध्ये आलेल्या पुरात आतापर्यंत 178 जणांचा मृत्यू झाला आहे. पश्चिम बंगालमधल्या बीरभूम आणि मुर्शिदाबाद जिल्ह्यात पुराचं पाणी ओसरायला लागलं असलं तरी पश्चिम बंगालच्या दक्षिणेला अजूनही पूरस्थिती कायम आहे. विदर्भात अनेक दिवसांच्या विश्रांतीनंतर पावसाचं पुनरागमन झालं आहे. यवतमाळ आणि अकोल्यात सकाळपासून समाधानकारक पाऊस झाला असून वाशिम आणि औरंगाबादमध्ये रिमझिम पाऊस झाला. दरम्यान काल कोकणात बऱ्याच ठिकाणी तर राज्याच्या उर्वरित भागात तुरळक ठिकाणी किरकोळ पाऊस झाला. आज कोकणासह विदर्भातही बऱ्याच ठिकाणी आणि इतर भागात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. आणि आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. ठाणे शहरात निवासी इमारत कोसळून 12 जणांचा मृत्यू तर 7 जण जखमी. रिझर्व्ह बँकेचं द्वैमासिक पतधोरण जाहीर, व्याजदरात कोणताही बदल नाही. संसदेत विरोधकांचा आजही गदारोळ, कामकाज ठप्प. पंतप्रधान संसदेचं महत्त्व कमी करत असल्याचा सोनिया गांधी यांचा आरोप, तर विरोधक विनाशकारी प्रवृत्तीचे असल्याचा भाजपाचा आरोप. राज्यातल्या 23 जिल्ह्यांमधल्या ग्रामपंचायत निवडणुकीसाठी मतदान सुरू, निकाल परवा जाहीर होणार. आणि कांद्याची साठेबाजी आणि काळाबाजार करणाऱ्यांविरोधात राज्य सरकारांनी तातडीनं कारवाई करण्याचं केंद्राचं आवाहन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.